रुक्मिण बोले पांडुरंगाशी उठाव देवा पाट झाली कमुनी गुळगुळ, कमुनी गुळगुळ व देवा करावा आंघोळ, कमुनी गुळगुळ व देवा करावा आंघोळ. चाफ्या चंदनाचे पाट टाकिले पाण्याई निर्मळ, चाफ्या चंदनाचे पाट टाकिले पाण्याई निर्मळ, पाण्याई निर्मळ व देवा करावा आंघोळ, पाण्याई निर्मळ व देवा करावा आंघोळ. आंघोळ करुनी बसले तुळशी अंगणात, आंघोळ करुनी बसले तुळशी अंगणात. आष्टीगंध गोपीचंद बुकाई निर्मळ, आष्टीगंध गोपीचंद बुकाई निर्मळ, बुकाई निर्मळ व देवा करावा आंघोळ, बुकाई निर्मळ व देवा करावा आंघोळ. शालो दिला पगडी दिली शालवाई निर्मळ, शा पगडी दिली शालू पितांबर दिला पगडी दिली शलवाई निर्मळ, शलवाई निर्मळ व देवा करावा आंघोळ, शलवाई निर्मळ व देवा करावा आंघोळ. रुक्मिण बोले पांडुरंगाशी देवा काय करू व भोजन, रुक्मिण बोले पांडुरंगाशी काय करू व भोजन. करते पुरा करते पाची पकवन न करते पुराण पोळी, करते पाची पकवन न करते पुराण पोळी. वरून वाडी ते गाय बोहळीचं तूप, वरून वाडी ते गाय बोहळीचं तूप. बोलती रुक्मिण न बघा पांडुरंगाचं वरूप, बोलती रुक्मिण न बघा पांडुरंगाचं वरूप. देव बसले जेवया समय लावी ते नऊ, देव बसले जेवया समय लावी ते नऊ. देवा शेजारी जेवया ना भाऊ बाबा दोघ भाऊ, देवा शेजारी जेवया ना भाऊ बाबा दोघ भाऊ. देव बसले जेवया समय लावी ते पाच, देव बसले जेवया समय लावी ते पाच. देवा शेजारी जेवयना पैठणीचे एकनाथ, देवा शेजारी जेवयना पैठणीचे एकनाथ. हात धुया याला देते गंगूबाईच तीर्थ, हात धुया याला देते गंगूबाईच तीर्थ. देव बसले जेवयाला ना दात कोर, देव बसले जेवया याला दात कोर याला, देव बसले जेवया याला दात कोर याला, दात कोर याला ना दारी तुळशीच रोप, दात कोर याला ना दारी तुळशीच रोप. देव जेवून उठले यांना वास घ्या याला, देव जेवून उठले यांना वास घ्या याला, यांना वास घ्या याला ना जाई खुलली बागात, यांना वास घ्या याला ना जाई खुलली बागात. रुक्मिण बोले पांडुरंगाशी उठाव देवा, सागोनाचा दिवा टाकीला दुलाई टाकली वर, दुलाई टाकली वर व देवा शलवाई निर्मळ, दुलाई टाकली वर देवा शलवाई निर्मळ, शलवाई निर्मळ देवा शलवाई निर्मळ. घ्यावा वैश्रंती व देवा घ्यावा वैश्रंती, घ्यावा वैश्रंती व देवा घ्यावा वैश्रंती.